जर हा व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्राम फेसबुकला बघत असेल ना तर फॉलो नक्की करा. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. खूप लाखो मेसेज असे आहेत ना भावांनो की त्याच्यामध्ये काय सांगतात की आम्हाला कामाला लावा, मला कामाला लावा, मला काम आहे का, मला हे काम येतं आहे, तुम्ही कामाला लावा. भावा भावा मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतोय बघा, मी कोणाला कामाला लावत नाही. मी ना विजाची प्रोसेस करतोय ना मी या नोकरी नोकरी लावायचे पैसे घेतोय आणि नाही मी एजंट आहे, मी काही नाही आहे. मी फक्त ना आपल्या चॅनलवरती काय करतो ना, जी काही माहिती असते ना मला ती माहितीच मी तुम्हाला सांगत असतोय. बाकी मी कामाला नाही लावू शकत मी. याचा लय मोठा प्रोसेस आहे. मी तुम्हाला सांगितलं ना तुम्हाला काम कसं मिळतं, मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला कन्सल्टन्सी ऑफिसच्या मार्फत तुम्हाला काम येतं, एजंट विजंटच्या नादी लागायचं नाही, कारण की तुमचे पैसे वगैरे फसले जातील. तरी पण काही भाऊ मला काही कमेंट करतात की मी कामाला लावायचे पैसे वगैरे घेतो, तर भावांनो असे कमेंट करू नका. मी कोणाकडनं एक रुपया पण घेत नाही आहे आणि कोणाला कामाला लावायचं मी सांगतच नाही आहे की मी तुम्हाला कामाला लावतोय, मी तुम्हाला जॉबला लावतोय, मला दहा हजार द्या, पाच हजार द्या, हे काम आपण करत नाही आहे. मला एवढा वेळ नाही आहे ते. इथे आम्ही लय बिझी आहे ते. तुम्हाला वाटत असेल तिथं बसून म्हणशील चांगले पैसे छापा लागले हे लोक, लोकांकडनं पैसे घ्यायचे इकडे, असं आपण काम नाही करत भाऊ. असं जर काम करायचं असलं ना आपण मग चोऱ्या माऱ्या मी मुंबईमध्येच केल्या असत्या, ह्या देशात येऊन असं काम नसतं केलं मी. काही मदत करायची असतील मला ह्या दुबईमध्ये बी भेटतात, येतात इकडे आपले काही सबस्क्रायबर असतात, काही फॉलोअर्स असतात, भेटतात मला. काही मदत असते ना त्यांना करायची, त्यास एक म्हणणं आहे का ती या हाताचे या हाताला कळू द्यायचं नाही. मी जर मदत करतो ना कोणाला तर ह्या हाताचं ह्या हाताला पण मी कळू देत नाही. माझं असं नाही की कोणाला म्या मदत केली, एखादा येऊन इथं विजिट विजावरती फसलं, मी त्याला एखाद्या कंपनीमध्ये किंवा आमच्या कोणी मित्राला सांगून भावेला लाव यार, आपला आपला माणूस आलाय फसलेला, याला कामाला लावा म्हणून, असं मी जर एखाद्याला लावलं तर माझं म्हणजे हे काम नाही की मी लगेच कॅमेरा चालू करून लगेच सांगू आम भाऊ मी ह्या भावाला कामाला लावलं आणि हे फसला होता, असं काम नाही करत मी. कारण की पासून मी असे व्हिडिओ बनवतच नाही आहे. आणि जर मला बनवायचे असते ना मी असे आतापर्यंत दोन अडीच लाख सबस्क्रायबर आपले झाले असते. परंतु माझे व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यापासून बघितले ना त्याच्यामध्ये मी जास्त करून आपल्या माझ्या लाईफवरती जास्त व्हिडिओ सांगितले, कारण की मी शून्यामधनं कसं कसं पुढं आलो, म्हणजे मला शिक्षण हे एकदम छोट्याशा गावातलं किती संघर्ष करून मी इथपर्यंत पोहोचलो ना, मी या आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असतो. बाकी जर तुम्हाला ना कोणी माझ्या नावानं जर तुम्हाला पैसे वगैरे कोणी मागत असेल ना तर कृपया करून मला कळवा, कारण की तुम्ही ना कमेंटमध्ये नंबर वगैरे देता ना, तो नंबर वगैरे जात असेल कोणाकडं, ते घेत असेल आणि तुम्हाला सांगत असेल आम्ही तुम्हाला विजाची प्रोसेस करू, पाच हजार पाठवा, दहा हजार पाठवा, असं काही कोणी पण फोन केला आणि कोणाला पण पैसे दिले असं होतं का? असं माझं नाव करून जर तुम्हाला कोणी घेत असेल पैसे तर मला कळवा. ती मागं पण ना माझा एक फेसबुक I D अशी ती प्रोसेस सुरू केलेली आहे स्कॅमरनं वगैरे, माझा जुना फोटो नवीन फोटो ॲड करून सगळ्या माझ्या मित्रांना पण ती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि त्यानं रिक्वे रि रिक्वेस्ट एक्सेप्ट केली आणि मग त्यांना मॅसेंजरवरती मेसेज येतात की मी दुबईला आहे आणि मला घरी पैसे पाहिजे, मी तुम्हाला दुबईवरनं पैसे पाठवतो, अकाउंट वगैरे द्या, असं ते माहिती आहे तुम्हाला. आता ती आता ती जुनी गोष्ट झाली, म्हणजे त्याला तेव्हा पण एक मी पोस्ट पण केलेली फेसबुकला की हे अकाउंट माझं नाही आहे, कोणीतरी फ्रॉड करण्यासाठी माझ्या नावा माझ्या नावाचं माझं नाव घेत आहे. तर मला असं वाटतं तसंच करून तसंच माझ्या नावानं कोणीतरी तुम्हाला फ्रॉड करत असेल, तुम्हाला कोणी म्हणत असेल की आम्ही तुम्हाला कामाला लावू, पैसे वगैरे घेऊ, मी DUBAI RAJA बोलतोय वगैरे, तर असं भावांनो मी अजिबात करत नाही, कारण माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे. ठीक आहे, मला एक रुपया घ्यायची गरज नाही आहे, मला पगार वगैरे सगळं चांगलं आहे. आणि तुम्हाला जर दुबईला यायचंच कसं आहे ना, तर भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, एकदम सुरक्षित मार्ग सांगितलेला आहे तुम्हाला मी. तुम्हाला कन्सल्टन्सी ऑफिसवर नाही यायचं आहे, तिकडंच वीस ते पंचवीस हजार रुपये कन्सल्टन्सी ऑफिसवाले घेतात आणि ते ऑफिस असतात मोठे मोठे. काही मी त्या ऑफिसचा पण प्रचार करत नाही आहे, परंतु मी ज्या ऑफिसमधनं आलतो ना, म्हणजे मी ते सांगत असतो तुम्हाला की मी दुबईला आज चालतो, मला शिक्षण नव्हतं, मला काही माहिती नव्हती, तर मी त्या ऑफिसच्या मार्फत मी स्वतः पैसे देऊन इथं आलेलो आहे. तर मी त्या ऑफिसचा काही मी प्रचार पण करत नाही आहे आणि त्या ऑफिसचं आपलं काही देणं घेणं नाही आहे. कारण आठ वर्ष पहिलं त्या त्या ऑफिसमधनं मी इथं आलो आहे, त्या ऑफिसचं मी तोंड पण बघितलं नाही. एकदा गेलो तो व्हिडिओ बनवला फक्त, त्याच्यानंतर काही मला एवढं त्याच्यानंतर माझं काही जाणं पण नाही आणि काही नाही तिथे. आणि मी काही त्या ऑफिसचं काही प्रमोशन करत नाही आहे. फक्त जे ऑफिस असतात जे ऑफिस असतात ना, म्हणजे येण्यासाठी तुम्हाला म्हणजे मार्ग सोपा व्हावा, तुम्हाला जरा कळायला पाहिजे की दुबईला काम कसं मिळतं म्हणून ना का ते प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. मग तुम्हाला दुबईला यायचं कसं असतं म्हणून मी सांगत असतो की त्या ऑफिसमध्ये जायचं असतंय, ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला इथं यायचं असतं. मी म्हणत नाही की माझं ऑफिस आहे ते, माझं ऑफिस नाही ते, माझं ऑफिस असतं तिथं काय मी इथं केली अस इथं काम केलं असतं का, मी मुंबईमध्ये बसलो असतो ना चांगला आरामात. तर माझं काय ऑफिस वगैरे काही नाही आहे, ऑफिस लय मोठं आहे ते, मुंबईला आठशे अठ्ठावीस ऑफिस आहेत. तुम्हाला जिकडं पण जाय जा यायचं जर झालं ना तुम्हाला तर त्या ऑफिसमध्ये तुम्हाला जायचं असं मी सांगत असतो. पेपरामध्ये ॲड येत असते की ह्या कंपनीमध्ये माणसं पाहिजे असं आहे, ते पेपर बघून त्या ऑफिसच्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला इंटरव्ह्यू द्यावा लागतं कंपनीच्या एच आरला, तेव्हा तुम्हाला इकडं काम मिळतं. मी कोणी उठणार आणि बोंबलत सुटणार, आम्ही तुम्हाला काम लावू, आम्हाला दहा हजार ते पाच हजार, असं शक्य नाही भावांनो. असं कोणाला पैसे पण देऊ नका. आणि जर तुमच्यासोबत फ्रॉड होत असेल तर मला नक्की कळवा यार कमेंटमध्ये, आपण बघू आपल्याला काय करता येईल त्याच्यावरती. हे मला स्पष्टीकरण द्यायचं होतं, कारण की भरपूर भावांना असंच वाटतं की मी लोकांना काम लावतोय. काम वगैरे मी कोणाला लावत नाही आहे, मी फक्त इथली माहिती सांगतो की इथं म्हणजे कसा प्रकार असतो कामाचा, इकडे कसं येता येतं, काय असतं, म्हणजे फक्त आपलं एक माहिती घेऊन एक एक माहिती घेऊन मी व्हिडिओ बनवत असतो, माहिती देत असतो. कोणाला कामाला वगैरे मी लावत नाही आणि मी काय एजंट नाही. आणि जर तुमच्याकडनं जर कोणी पैसे मागत असेल तर मला नक्कीच कळवा, कारण की मी कोणाकडनं पैसे वगैरे मागत नाही नाही आहे. माझं बरं आहे, महादेवाच्या कृपाने माझं सगळं काही व्यवस्थित आहे. तर भावांनो हे स्पष्टीकरण द्यायचं होतं, पहिल्यांदाच बोलतोय. हा व्हिडिओ ना तुम्ही शेअर करा, तुमचे कोणी मित्र वगैरे असेल ना, तुमचे तुमचे मित्र वगैरे असेल ना, हा व्हिडिओ शेअर करा. हा म्हणून असे कमेंट करू नका. जर तुमचे कोणी पैसे वगैरे तुम्हाला मागत असेल तर कृपया करून मला कळवा, मी कोणाकडनं पैसे घेत नाही, मी जॉब एजंट नाही आहे. तर भावना या व्हिडिओमध्ये मला हेच स्पष्टीकरण द्यायचं होतं. जर तुम्हाला तुम्हाला माझा व्हिडिओ आणि माझी जर तुम्हाला माहिती आवडत असली ना तर कृपया करून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि बाकी इंस्टाग्राम फेसबुकला फॉलो नक्की करा. बाकी काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा करा. फक्त कमेंट हे नका करू की दादा मला काम मिळेल का, हे कमेंट नका करू, नका करू. तर काही माहिती हवी असली तर मला नक्कीच कळवा. बाकी मी आहेच. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.